शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण अ, रातारवाडी येथील अ, संतोष भाऊ मानवतकर यांच्या शेतामध्ये आलो आहे. आज यांच्या अ, शेतामध्ये फील्ड डे आपण ऑर्गनाईज केला होता. तर आपण शेतकऱ्याचे मत जाणून घेऊया की त्यांना या अ, प्लॉटमध्ये काय शिकण्यासारखं मिळालं. अ, नमस्कार भाऊ सतीश भाऊ. सतीश भाऊ, आपण जर हा प्लॉट पाहिला तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटते प्लॉटची कंडिशन?
कंडिशन एक नंबर आहे साहेब. चांगल्यापैकी चांगल्या पद्धतीने कांदा एक नंबर. त्याचं व्यवस्थापन चांगली आहे आणि तुमचं जे मार्गदर्शन केलेलं आहे तुम्ही हे पण खूप छान केलेलं आहे.
ठीक आहे भाऊ. परत अ, भाऊ, हा प्लॉट कसा वाटला आपल्याला?
खूप सुंदर.
मनोज भाऊ, आपण हा जो प्लॉट पाहिला, अ, म्हणजे आता एकंदरीत तुम्ही सर्वच प्लॉट पाहता, पण अ, या प्लॉटमध्ये काय तुम्हाला चांगलं वाटलं?
सर्वात चांगलं आहे की यांचे स्टंप एकसारखे आहेत, हाईट एकसारखी आहे, झाडाची संख्या चांगली आहे, याच्यात गॅप नाही तर आणि हेल्दी क्रॉप आहे. म्हणजे याला न्यूट्रिशन पण व्यवस्थित आहे, मशागत व्यवस्थित आहे, लागवड पण चांगली झाली. त्यामुळं निश्चितच यांना साडेपाच सहा क्विंटलच्या रेंजमध्ये उत्पन्न व्हायला पाहिजे.
ठीक आहे भाऊ. अ, पांडू भाऊ, आपण धोडपमधून इथं आलेलो आहे प्लॉट पाहण्यासाठी, तर तुम्हाला काय वाटते प्लॉटमध्ये?
चांगल्या वाटून राहिला, हिरवेपणा चांगला आहे, टम झाड आहे इथं एक लेवलमध्ये दिसायला लागला, पावडर भरपूर वाटते. चांगलं.
ठीक आहे, ठीक आहे भाऊ. भाऊ, या प्लॉटमध्ये आपल्याला काय वाटते एकंदरीत अ, लोकांच्या तुलनेत आहे ना चांगला? सांगा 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 तुम्ही.
एक नंबर दिसते, पण एक सारखं नाही गेले.
आहे ना?
हो.
ठीक आहे भाऊ.